शौर्य. प्रत्येक दिवस असतो विशेष, तर आजचा दिनविशेष घेऊन येत आहे साईश.
नमस्कार मित्रांनो, मी साई संतोष हाडके. मी घेऊन येते आजचा दिनविशेष. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज वार शुक्रवार, मराठी महिना मार्गशीर्ष, इंग्रजी महिना डिसेंबर. आजचा दिनविशेष. पाकिस्ताननी भारतच्या संसदवर हल्ला केला होता. आजचा दिनविशेष संपला.
खूप छान, खूप खूप छान साईश. मूल्य म्हणजे अमृततुल्य, मूल्य म्हणजे अमृततुल्य. तर आजचे मूल्य घेऊन येत आहे वैष्णवी राऊत.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव वैष्णवी गजानन राऊत. मी एक मी घेऊन येत आहे आजचे मूल्य. मुलगा मुलगी एक समान, दोघं दोघं उंचावती देशाची मान. धन्यवाद. आजचे मूल्य संपले.
खूप छान वैष्णवी. बोधकथेतून घेऊ धडे, बोधकथेतून घेऊ धडे. तर आजची बोधकथा घेऊन येते राघव.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव राघव माधव गौदे. मी घेऊन येते आजची वस्तू. दोन मा दोन माशीची गोष्ट. दोन माशी होत्या, ते एकदा फिरायला गेल्या. त्याला एक तुपाचा डब्बा साप. ते दोघी भांडणं करत होते. तेवढ्यात एक माकड आला. मी ते म्हणे मी तुम्हाला ते म्हणे मी तुम्हाला समान वाटणी करून भांडणं करू नका. ते याच्यात याच्यात जास्त तुले, याच्यात कमी तुले. थोडे थोडे खाऊन, थोडे याच्यातले खाल्ले, थोडे याच्यातले, थोडे थोडे खाऊन सगळ्यात खाऊन घेतले. या कथेतून आपल्याला कोण कोणता बोध मिळतो? तू दादा?
दोघांचे भांडण तिसऱ्याला लाज.
बरोबर. आजची बोधकथा संपली.
खूप छान राघव. इंग्रजी साठा वाढवण्यासाठी पाठ असायला लागतात इंग्रजी शब्द. तर आजची इंग्रजी शब्द घेऊन येते वेदश्री.
नमस्कार मित्र-मैत्रिणींनो, माझे नाव वेदश्री रोहित काळे. मी घेऊन येत आहे आजचे इंग्रजी शब्द. स्कूल. बरोबर. बॅग. बरोबर. बी ए जी बॅग. बॅग म्हणजे दप्तर. क्लासरूम. बरोबर. हेड. Thank you.
खूप छान सर्वांना वाटतो स्वर्ग, तर आजचा घनवर्ग घेऊन येत आहे मयुरेश.
वीसचा वर्ग. माझे नाव मयुरेश लक्षणे. मी घेऊन येतो आजचे वर्ग घन. वीसचा वर्ग, एकोणीसचा वर्ग, अठराचा वर्ग, सतराचा वर्ग, सोळाचा वर्ग, पंधराचा वर्ग, चौदाचा वर्ग, तेराचा वर्ग, बाराचा वर्ग, अकराचा वर्ग, दहाचा वर्ग, नऊचा वर्ग, आठचा वर्ग, सातचा वर्ग, सहाचा वर्ग, पाचचा वर्ग, चारचा वर्ग, तीनचा वर्ग, दोनचा वर्ग, एकचा वर्ग, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, सहाचा घन, सातचा घन, आठचा घन, नऊचा घन, दहाचा घन. धन्यवाद. काके वर्ग घन.
खूप छान मयुरेश. सर्व मग आता होता खूप छान वडा, तर आता पाडा घेऊन येत आहे. आता पाडा घेऊन येत, आजची पाडा घेऊन येत आहे. तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, ते तेरा त्रिक एक एकोणचाळीस, ते तेरा चौक बा बावन्न, तेरा पाची सहासष्ट, बासष्ट,
तेरा पाची ते सकम
ते सत्तर, तेरी साती नऊ, तेरी आठी चार दस, त्या तेर नऊ सतरो तेरा हे दिशांशे. खूप छान रामेश्वरी. सामान्य ज्ञान माहिती घेऊन येत आहे आरव. माहिती. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझे नाव आरव अंकुश माले. आपल्या आपल्या जगात सात खंड आहे. Asia, Africa, Australia, Antarctica, Europe, दक्षिण आफ्रिका, उत्तर अमेरिका. आपले आपल्या जगात पाच महासागर आहे. हिंदी महासागर, पॅसिफिक महासागर,
आर्टिक महासागर,
अटलांटिक महासागर, उत्तर
आर्टिक महासागर,
आर्क्टिक महासागर, दक्षिण महासागर. धन्यवाद. खूप छान आरव. तुम्हाला माहित आहे का बातम्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? न्यूज असे का म्हणतात? एन म्हणजे नॉर्थ, ई म्हणजे ईस्ट, डब्ल्यू म्हणजे वेस्ट आणि एस म्हणजे साऊथ. तर आजच्या बातम्या घेऊन येत आहे जयराज.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जयराज विठ्ठल माले. मी घेऊन येत आहे आजच्या बातम्या. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरला. दोन नंबर, चौदा तारखेला मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. सर्व धन्यवाद. आजच्या बातम्या संपल्या.
खूप छान जयराज. परीक्षेत खूप सारे सामान्य ज्ञानचे प्रश्न येतात, म्हणून आजचे सामान्य ज्ञान घेऊन येत आहे जयराज.
महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? महाराष्ट्राचे नवीन नियुक्त मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे नवीन नियुक्त उपमुख्यमंत्री कोण? बरोबर. आजच्या आजचे सामान्य ज्ञान संपले. धन्यवाद.
खूप छान जयराज. आमच्या वर्गातील काही मुले व मुली घेऊन सादर करीत आहे कविता.
Clap your hands. Clap your hands. Listen to the music and clap your hands. Listen to the music and clap your hands. Stamp your feet. Stamp your feet. Listen to the music and stamp your feet. Listen to the music and stamp your feet. Turn around. Turn around. Listen to the music and turn around. Listen to the music and turn around. Jump up high. Jump up high. Listen to the music and jump up high. Listen to the music and jump up high. Listen to the music and jump up high.
खूप छान. आज कोणाचा वाढदिवस असेल तर कृपया समोर यावे. आज तनया दीदीचा वाढदिवस आहे. मी त्यांना तिला शुभेच्छा देण्यासाठी मी बोलवते मोंडे टीचरला. आज मॅडमचा सुद्धा वाढदिवस आहे.
बघा, आज आपल्या शाळेच्या चौधरी मॅडमचा सुद्धा वाढदिवस आहे. सर्वप्रथम चौधरी मॅडमला माझ्याकडून, संपूर्ण स्टाफकडून आणि सर्व विद्यार्थी वर्गाकडून खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारं आणि भरभरीट भरभराटीचं असावं अशा मी आजच्या दिनी त्यांना शुभेच्छा देते. आणि आपल्या शाळेतील तनयाचा पण आज वाढदिवस आहे. तनयाला सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तिला सुद्धा अभ्यासात खूप यश मिळो आणि तिने आपल्या आईवडिलांबरोबर आपल्या शाळेचं नाव देखील खूप उज्ज्वल करावं असा आशीर्वाद तिला मी आजच्या.